फायनलचा फेरा सुटला आणि सात जणांच्या तर लाख एक हजार पाचशे पंचावन्न काही क्षण चौदी सुंदरगड्या सुंदर गडाच्या पण विठ्ठल इकडं अतिशय सुंदर, सुंदर आणि सोन्याना बाजी मारली का सुट्टा आणि घेतला हे बैलगाडीचं क्षेत्र इथं काही पण घडू शकतं आणि या क्षेत्रामध्ये जीत आहे सगळा साज पाहिजे डोळ्याचं पारण फिटलं सुंदर असा फायनलचा फेरा पडणारा कर्ट असाज काशानीनाथ